हो दादा हो, साने गुरुजीला श्यामची आई लिहिली, पण श्यामचा बाप नाही लिहिला महाराज. बाप मनातून आपण मायनस करून टाकलाय. दादा हो, सगळ्या संतांनी, कवींनी, लेखकांनी माय दाखवली, पण आमचा बाप रागवला नाही महाराज. हो, आमचा बाप दाखवला कसा तर रागी, चिडचिडा, मारणारा, बोलणी, व्यसनी, खेकसणारा असाच बाप दाखवला. हो, तुम्ही सगळ्यांनी मला सांगा ना, बाप खरा असाच असतो का हो? अहो, लेकरू मनातल्या गोष्टी आईला सांगत, अडचणी आईला सांगत आणि प्रेमी आईवरच करत. दादा हो, शक्यतो बापा बरोबर लेकरू मोकळ्या मनानं बोलतही नाही का? तर लहानपणापासून आई पोरला एकच सांगते, बाळ्या तिकडे जाऊ नको बाळा, बाबा मारतील. ते खाऊ नको, बाबा मारतील. शाळेत जा, बाबा मारतील. अभ्यास कर, बाबा मारतील. दादा हो, फक्त बाबा मारतील. त्या पोराला असं वाटलं की हा बाप फक्त मारायलाच जन्माला आलाय. त्यामुळे ते लेकरू हळूहळू बापापासून आयुष्यातून दूर निघत जात. अहो, शाळेत गुरुजींनी लेकरा निबंध लिहा सांगितलं ना, तर ते माझी आईच लिहितात, माझा बाप लिहत नाही महाराज. शपथ घ्यायला सांगितली तर घेणार. मग आमचा बाप एवढ्याच योग्यतेचा आहे का हो? हो, आपण बापाला आयुष्यातून दूर करत चाललोय. त्याचं फक्त एकच चुकलं काय दादा हो, तो तुमच्या आमच्यासाठी आयुष्यभर झगडत राहिला हो. तुमच्या एके वेळेच्या जेवणाची काळजी करते ती असते तुमची आई, आणि तुमच्या आयुष्यभराच्या जेवणाची काळजी करतो ना तो असतो तुमचा बाप. अहो, ज्या बाईनं बाळातपणाच्या कळा ज्या बाईनं बाळातपणाच्या कळा दवाखान्यामध्ये सहन केल्या ती आई आपल्याला आठवते महाराज. पण त्याच दवाखान्याचं काभाड कष्ट करून बिल भरणारा बाप आम्हाला आठवत नाही हो. मुलीच्या लग्नामध्ये चार पाच आया बाया घेऊन ढसा ढसा रडणारी आई आम्हाला आठवते, पण त्याच मुलीच्या लग्नामध्ये बँडवाल्याच्या आणि मंडपवाल्याच्या पाया पडणारा बाप आम्हाला कधी दिसला नाही महाराज. ओ, मुलीचं लग्न जुळत नसेल तर चुलीजवळ रडणारी आई आम्हाला सगळ्यांना दिसते, पण आपल्या मुलीला चांगला नवरा मिळावा आणि मुलाला चांगली बायको मिळावी म्हणून लोकांची उमरे झिजवणारा आणि या जगापुढे खाली मान घालून चालणारा बाप आम्हाला आज दिसला नाही महाराज. ओ, रामाला वनवासाला जाऊ नको म्हणणारी कौशल्या माता दिसली आम्हाला, पण राम वनवासाला गेला म्हणून राम राम करत प्राण सोडणारा दशरथ राजा आमच्या कोणाच्याच लक्षात नाही हो. जिजाऊनी स्वराज्य घडावं म्हणून शिवरायांना घडवलं, पण हे स्वराज्य बळकट व्हावं याच्यासाठी शहाजी राजांच्या गळ्यामध्ये बेड्या पडल्या होत्या हो दादा. हे तितकं सत्य येथे माझ्या माय बहिणी आहेत. अगं ताई, तुमच्यावर सगळ्यात जास्त जीव तुमच्या बापाचा असतो. आपलं आपल्यावर किती मोठं संकट आलं ना तरी तो बाप ढालीसारखा पुढे होतो. घरातला दिवा जसा स्वतः जळून दुसऱ्याला प्रकाश देतो ना, तसा बाप मात्र स्वतः संसाराचे चटके खाऊन अख्ख्या संसाराला सुख देतो. अहो, कितीही मोठं काळीज असू दे त्या बापाचं, स्वतः पेन दुसऱ्याला द्यायचं ठरवलं तर दहा वेळा विचार करून देतो.
पण अठरा वर्ष तळ हाताच्या सांभाळ पोरासारखं सांभाळलेली मुलगी एका दिवसात दुसऱ्याच्या हवाले करून देतो महाराज. काय त्रास होत असेल त्या मायबापाला. अहो बायकोचं ऐकून आई बापाला बोलणारा मुलगा अहो आयुष्यभर त्याच्यासाठी कष्ट केलं आणि सुखाची अपेक्षा ठेवली, तोच मुलगा जर म्हातारपणी माय बापाला दुःख देत असेल तर त्या त्या मायबापाचं काळीज काय म्हणत असेल हो. म्हणून दादा हो, आई बापासाठी काहीच करता नाही तर करू नका रे, पण त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू किती येतील असं कधी जगू नका आणि असं कधी वागू नका. अहो बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिरा मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. ऐका, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर, घर बायकोनी मुले यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप थकल्यावरी त्याचा बनावे आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर, किती घातले पितर, किती घातले पितर. दादा हो, जोपर्यंत आईबाप आहेत ना तोपर्यंत त्यांची सेवा करा गड्या, कारण ढगाड गेलेला सूर्य दिसू शकतो. दादा हो, ढगाड गेलेला सूर्य दिसू शकतो, पण माती आड गेलेले आईबाप दिसू शकत नाहीत महाराज. म्हणून जोपर्यंत आईबाप आहेत ना अहो त्यांची सेवा करा. तुम्ही चांगलं खा, मायबापाला शिळी तरी भाकर द्या हो. अहो गुंटा गुंटा करून काही होत नाही, जाताना सोबत कोणी काही नेत नाही. किती कोरली बांध भूक कधी संपत नाही, मेल्यावर माणसाची संपत्ती कधी कामे येत नाही. अहो काळिया येथेच राहणार आहे, तुम्ही येथे राहणार नाही. मेल्यावर सात बाऱ्यावर नाव सुद्धा राहणार नाही. अहो नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधी मिळत नाही, आणि ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न मिळत नाही. जपून राहा माणसा, कारण आयुष्य पुन्हा पुन्हा नाही, पुन्हा पुन्हा नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबाराय त्या धरणेकऱ्याला सांगतात, अरे ज्या माऊलींनी तुला सुख प्राप्ती करता माझ्याकडे पाठविले त्या माऊलींचा अधिकार तुझ्या लक्षात आला असेल. अरे बाबा, ज्यांच्या द्वारात सोन्याचा पिंपळ म्हणजे लक्षार्थाने सुखाचा संसार हे ऐश्वर आहे. रेड्याच्या मुखातून वेद बोलण्याची ताकद आहे. ज्यांनी वैष्णवांची मांदी आळी निर्माण केली अशा ज्ञानोबारायांकडे सुखाला काय कमी आहे हे सांगताना अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
तुका म्हणत सुख.
वा.